जेलरोड पोलीस ठाणे, सोलापूर शहर येथे दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी एका उघड्या घरातून दोन तोळे वजनाचे सोने व रोख रक्कम असा एकूण तीन लाख रुपयांचा मुद्देमाल चोरीला गेल्याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरचा गुन्हा तात्काळ उघडकीस आणणेकामी गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील आणि गुन्हे प्रकटीकरण पथकातील अंमलदार पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग एक प्रताप पोमण यांनी गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जेल रोड पोलीस ठाण्याकडील police head constable Abdul Shaikh यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की एका महिलेकडे सदर गुन्ह्यात चोरीस गेलेले सोने आणि रोख रक्कम आहे. खात्रीशीर बातमी मिळाल्यावरून जेल रोड पोलीस ठाण्याकडील महिला अंमलदार महिला police head constable Anuradha Guttikonda यांच्यामार्फत महिला नामे आसमा परवीन आरिफ, वय चाळीस, राहणार शास्त्रीनगर, सोलापूर हिला पोलीस ठाण्यात बोलावून चौकशी केली असता सदर महिलेने प्रथम उडवाउडवीची उत्तरे दिली. तिला अधिक विश्वासात घेऊन चौकशी केली असता सदर महिलेने सांगितले की एका उघड्या घरातून सोने आणि पैशांची चोरी केली असल्याची कबुली दिली. सबब सदर महिलेकडून सांगितले त्यावरून महिलेकडून दोन तोळे वजनाचे सोने आणि रोख रक्कम ऐंशी हजार रुपये असा एकूण तीन लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरबाबत जेलरोड पोलीस ठाणे बी एन एस कलम तीनशे पाच प्रमाणे गुन्हा अवघ्या चोवीस तासाच्या आत उघडकीस आणण्यात पोलिसांना यश प्राप्त झाले. ही कामगिरी एम राजकुमार, पोलीस आयुक्त सोलापूर शहर, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग एक प्रताप पोमण, सोलापूर शहर यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत, पोलीस निरीक्षक गुन्हे भाऊराव बिराजदार, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील, महिला police head constable Anuradha Guttikonda, सहाय्यक फौजदार एम डी नदाफ, गजानन कणगिरी, शरीफ शेख, पोलीस हवालदार वसंत माने, धनाजी बाबर, अब्दुल वहाब शेख, पोलीस नाईक भारत गायकवाड, कॉन्स्टेबल इकरार जमादार, उमेश सावंत, युवराज गायकवाड, कल्लप्पा देखाणे, संतोष वायदंडे, विठ्ठल जाधव यांनी केली आहे.
हा आपला हक्काचा चॅनल एजी न्यूज, संपादक Ambadas Gajjam. या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संपर्क चौऱ्याण्णव ब्याण्णव सदोतीस अडुसष्ट ब्याण्णव.